आबा, सकाळी विठ्ठलाची महापूजा केली, आताही महापूजा केली, वाढदिवस आहे तुमचा, काय साकडं घातलं?
आज पंढरीचा पांडुरंग हा आपल्या महाराष्ट्राचा आराध्यदैवत आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज मला पांडुरंगाची नित्यपूजा महापूजा करायचा योग आला. त्या पांडुरंगाची खऱ्या अर्थानं गाभाऱ्यात बसल्यानंतर जे मनोभाव आहे, जे डोळे भरून पाहतात आणि खूप खूप आशीर्वाद त्या ठिकाणी विठ्ठलाचा आम्हाला मिळाला. आज महाआरती देखील आमच्या सहकार्यांनी ठेवली होती. ती महाआरती आणि फळाचं देखील त्या ठिकाणी वाटप, वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर, सर्व हे सगळ्या सामाजिक भावनेतून होत आहे. मी पांडुरंगाला साकडं घातलं की माझ्या शेतकरी सभासदाला, माझ्या महाराष्ट्राला या पावसातून या सुखसमृद्ध भरभराटीची येऊ दे आणि माझ्या संपूर्ण महाराष्ट्राला, पंढरपूरला या समस्त लोकांना भरभराट येऊ दे आणि यशकर्ती लाभू दे सर्वांना, ही मी त्या ठिकाणी पांडुरंगाला विनंती.
दोन्ही मतदारसंघात बॅनर लागलेत, पंढरपूर मंगळवेढा असेल, माढा असेल, जोरात तयारी आहे वाढदिवसाची, काय सांगा?
नक्कीच आपल्याला देखील माहिती आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यात चार मतदारसंघात विभागलेला असल्या देखील आज चारी बाजूला त्या ठिकाणी आपले सर्व मित्रपरिवार आज साखर कारखान्याच्या माध्यमातून सभासद, मग मंगळवेढ्यामध्ये सर्व माझे मित्रपरिवारांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बॅनर लावलेत.
कुलकर्णी सर,
माढ्यात देखील माझे मित्रपरिवार आहे आणि नक्कीच त्या सगळ्यांचा आशीर्वाद भरभरून मिळतोय. ते प्रेम खऱ्या अर्थाने हे महत्त्वाचं आहे.
पुढ यावर्षी भावी आमदार असं बोर्डवर लिहिलं गेलंय, पुढच्या वर्षी माननीय आमदार असं लिहिणार का?
दोन चार महिन्यात लिहू.
फिल्डिंग फिल्डिंग लाव.
वर्ष कशाला?
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.